तर ते एअरगनचे फोटोज आहेत, ते काही खऱ्या बंदुकी नाही आहेत. स्कूलमध्ये असताना मी रायफल शूटिंगचा कोर्स केलेला आहे, तेव्हाच्या त्या बंदुका आहेत. आता त्यांनी जे फोटो काढलेत तर त्याच्यावरच्या तारखा त्यांनी बघाव्या एकदा, ते कधीचे फोटो आहेत. ते एकवीस वर्षाचे आहेत का सतरा अठरा सोळा वर्षा सोळा वर्षाचं मी असतानाचे फोटो आहेत, त्यांनी त्याच्यावर लक्ष मी कधी त्यांना प्रत्यक्षात बघितलं नाही. मला परवा दिवशी कळलं की तेच गजानन मारणे आहेत.
हं.
तर त्यांचं माझं तसं काय मला माहीत नव्हतं ते कोण आहेत काय आहेत. फोटो काढा म्हणले, मी फोटो काढलेला आहे. पण एकवीस वर्षाचा मुलगा काय करतो त्याच्यावर ते बोलतात, तर त्यांनी मोठे विषय त्याच्यावर लक्ष घालावं. एकवीस वर्षाच्या मुलांनी मागे काय केलं ह्याच्यावर त्यांना एवढी माहिती आहे, तर मागे काय झालं ह्याच्यावर माहिती हवी आहे ना.
निलेश घायवळ प्रकरणात रोज काही ना काही नवीन अपडेट जे ते समोर येत असतात. अशातच महायुतीमधले रवींद्र धंगेकरांनी चंद्रकांत पाटील जे कोथरूडचे आमदार आहेत आणि मंत्री देखील आहेत त्यांच्यावरती गंभीर आरोप या प्रकरणात करायला सुरुवात केली आणि एकंदरीत त्यांचं रान उठवायला सुरुवात केली असं म्हणावं म्हटलं तरी चुकीचं ठरणार नाही. पण याच्यानंतर न वडिलांचा आवाज बंद करण्यासाठी मुलाचा वापर भाजपकडून करण्यात येत असल्याची चर्चा सुरू झाली. असं म्हणण्याचं कारण म्हणजे भाजपकडून प्रणव धंगेकरांचा जो आहे ते फोटोज जे काही गुंडा गजा मारणे असतील किंवा एक बंदूक असतील त्यांच्यासोबतचे व्हायरल करण्यात आलेले आहेत. आत्ता आपल्यासोबत स्वतः प्रणव धंगेकर आहेत, जे स्वतः रवींद्र धंगेकरांचा जे जे आहेत चिरंजीव आहेत. काय सांगशील तुझे एकंदरीतच असे फोटो व्हायरल होत आहेत, तुझी सगळ्यात पहिली या सगळ्या फोटोजवरती काय प्रतिक्रिया, काय स्पष्टीकरण आहे?
जे ते फोटोज आहेत तर ते एअरगनचे फोटोज आहेत, ते काही खऱ्या बंदुकी नाही आहेत. स्कूलमध्ये असताना मी रायफल शूटिंगचा कोर्स केलेला आहे, तेव्हाच्या त्या बंदुका आहेत. आणि मी एअर रायफल शूटिंग अजूनही करतो. आणि बाकी ते बंदुका खोट्या आहेत आणि ते जे मला खेचत आहेत हे चुकीचं खेचत आहेत. एकवीस वर्षाचा मुलगा आयुष्यात काय करतो त्यापेक्षा खूप मोठे प्रश्न त्यांच्याकडे आहेत, पुणे शहरात आहेत, त्यांनी त्याच्यावर लक्ष द्यावं. आणि ते तेवढं
अ, त्यांचं म्हणणं असं आहे की एकवीस वर्षाचा मुलगा आहे पण तो खोट्या बंदुकीसोबत का खेळेल बरं, म्हणजे त्यांचं वयातच काय आहे की छंदच विचित्र आहे असं त्यांचं म्हणणं आहे बरं.
आता त्यांनी जे फोटो काढलेत तर त्याच्यावरच्या तारखा त्यांनी बघाव्या एकदा, ते कधीचे फोटो आहेत. मग ते एकवीस वर्षाचे आहेत का सतरा अठरा सोळा वर्षा सोळा वर्षाचं मी असतानाचे फोटो आहेत, त्यांनी त्याच्यावर लक्ष द्यावं.
गुंड गजा मारण्यांसोबतचा देखील एक फोटो तुझा जो आहे तो व्हायरल होत आहे, त्यावर तुझं काय म्हणणं आहे बरं? कधीचा फोटो आहे तो, काय त्या बॅक स्टोरी काय आहे त्या फोटोची?
आता माझे वडील सामाजिक ह्याच्यात काम करत असताना मी त्यांचा हातभार कमी करतो, तर मला तिकडे त्यांनी कार्यक्रमाला बोलावलं तिथल्या मुलांनी. तर महाप्रसादाचा कार्यक्रम होता, तर मी महाप्रसादाला गेलो, महाप्रसाद घेतला आणि तिथं म्हणले दादा इकडे थांबा, आपण एक फोटो काढूयात. तर मी तिकडे फोटो काढला. तर मला तेव्हा माहीत नव्हतं ते कोण आहेत, फक्त मी नाव ऐकून होतो, मी कधी त्यांना प्रत्यक्षात बघितलं नाही. मला परवा दिवशी कळते की तेच गजानन मारणे आहेत.
हम्म.
तर त्यांचं माझं तसं काय मला माहीत नव्हतं ते कोण आहेत काय आहेत. तर फोटो काढा म्हणले, मी फोटो काढलेला आहे.
अ, तुला या सगळ्या प्रकरणामध्ये जाणून बुजून खेचलं जाते असं वाटतंय का? कारण की राजकारणात असं म्हटलंही जातं की जर कुठला मजबूत अ, उमेदवार असेल किंवा विरोधक असेल त्याच्यावर घाव करायचा असेल तर त्याच्या जवळच्या माणसांना पहिलं पकडलं पाहिजे.
आता हे जे लोक मला खेचत आहेत हे आमच्या कुटुंबावर हल्ला करतायत आणि हे करत असताना आमचे वडील काय शांत बसणार नाही.
हम्म. हम्म.
हे ह्याच्यावर आवाज उठवणार उठवणार आहेत, पुणेकरांसाठी आवाज उठवणार आहेत आणि ते उठवतच राहणार.
हम्म. हम्म.
ह्यांनी त्यांना काही फरक पडणार नाही.
तू वडिलांसोबत म्हणशील किंवा पुणेकरांचे जे प्रश्न आहेत त्याच्याकडे एकंदरीतच वडील किंवा मुलगा म्हणून वडिलांकडे कशा प्रकारे बघतोस?
माझे वडील आत्ता ज्यांनी तो आवाज उठवला आहे तो चांगला आवाज उठवलेला आहे. कारण आपण बघतोय की कोथरूडमध्ये, पुणे शहरात सगळीकडे आत्ता गुन्हेगारी वाढत चालली आहे. कोयते गँग आहे, हे आहे, फायरिंग करतात लोक ऑन रोड, कुठले म्हणजे कुठेही काही करतायत, मारहाण करतायत. तर त्यांच्या लोकांसाठी ते आवाज उठवतात, पुणेकरांसाठी आवाज उठवतात आणि हे सगळं थांबवायचा प्रयत्न करतात. आणि ते आत्ता एकटेच बोलतात, तर सर्वांनी मिळून ह्याच्यावर बोललं पाहिजे असं मला
तू काय उत्तर देशील? हे सगळे आरोप जे आहेत, व्हायरल जे केले जात आहेत फोटो, त्यावर काय उत्तर देशील?
माझं माझं हे उत्तर असेल की एकवीस वर्षाचा मुलगा त्यांनी आयुष्यात काय केल्यापेक्षा घायवळ कसे पाळलेत आणि चोवीस बाय सात जे पाण्याचे प्रश्न ह्यांनीच काढलेले होते त्याच्यावर ते बोलत नाही आहेत.
हम्म. हम्म.
पण एकवीस वर्षाचा मुलगा काय करतो त्याच्यावर ते बोलतात, तर त्यांनी मोठे विषय त्याच्यावर लक्ष घालावं.
हम्म.
एकवीस वर्षाच्या मुलांनी मागे काय केलं ह्याच्यावर त्यांना एवढी माहिती आहे, तर मागे काय झालं ह्याच्यावर माहिती हवी आहे ना.
नक्कीच. आता आपल्यासोबत प्रणव धंगेकर होता, जे रवींद्र धंगेकरांचे चिरंजीव आहेत आणि एकवीस वर्षाचा मुलगा काय करतो हे बघण्यापेक्षा तुम्ही पुणेकरांचे जे महत्त्वाचे प्रश्न आहेत त्याच्यावर तुम्ही म्हणजेच भाजपने लक्ष दिलं पाहिजे असं त्याचं स्पष्ट मत आहे. पुण्याहून मी शिवानी लकडे, Times Of Maharashtra.